बाबासाहेबाच्या गेटवर नाव पाहिजे, कारण हे सर्व आम्ही लहान लहान लेकरं घेऊन पुढे चाललो. नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला दुसरं काही नाही.
आम्ही भांडणासाठी नाही बसलो, आपण आम्ही बाबासाहेबच्या न्यायासाठी बसलो. आम्हाला न्याय लढायचा आहे, आम्हाला ताकद भिडायचं आहे, आम्हाला बाबासाहेबच्या रक्तासाठी आम्हाला मरायचं आहे. जे होईल ते आम्ही बाबासाहेबचं रक्त जर सांडलं दिसतात तर आम्ही मरायचं आहे. फक्त आम्हाला बाबासाहेब गेट पाहिजे, आम्हाला धन नाही पाहिजे, इस्टेट नाही पाहिजे, त्याचा पैसा नाही पाहिजे ना अर्धा नाही पाहिजे. आम्ही काही तुम्हाला पैसा मागून राहिलो, फक्त बाबासाहेबाचं नाव मागून राहिलो. आम्हाला गावोगावी आम्ही बाबासाहेबांच्या आम्हाला गेटच लागणार आता.
Amravati डॉक्टर babasaheb ambedkar प्रवेशद्वाराचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानमपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचे प्रवेशद्वार लावण्यावरून दोन गट आपसात भिडले आहे. हे दोन्ही गट आक्रमक होत त्यांनी पोलिसांवर दगडफेक केल्याची घटना घडली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचे प्रवेशद्वार लावण्यावरून दोन गट आक्रमक झाले असून त्यांनी पोलिसांवर दगडफेक केली आहे. यानंतर गावात संचारबंदी लावण्यात आली, पण तरीही आंदोलन विभागीय आयुक्त कार्यालयावर आले. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आला. त्यामुळे या परिसराला छावणीचं स्वरूप देण्यात आलं. आंदोलकांनी विभागीय आयुक्त कार्यालयावर घेराव घातला आहे. आपल्या मागणीसाठी शेकडोच्या संख्येने बौद्ध बांधवांनी आज सकाळी गाव सोडून अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. मात्र या भेटीत जिल्हा प्रशासनाने जर कुठलीही ठोस पावले उचलली नाही तर हजारोंच्या संख्येने मुंबई गाठून दाद मागण्याचा आक्रमक पवित्रा पांढरी खानमपूर गावातील बौद्ध बांधवांनी घेतला आहे. परिणामी गावात संचारबंदी लागू करण्यात आली असून गावात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पांढरी खानमपूर ग्रामपंचायतीने सव्वीस जानेवारी दोन हजार वीसला ग्रामपंचायतीत ठराव घेऊन गावातील प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने प्रवेशद्वार बांधण्यात येईल असा ठराव पारित झाला होता. परंतु कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्याने प्रवेशद्वाराचे काम पूर्ण झाले नाही. त्यानंतर सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा ठराव घेऊन प्रवेशद्वाराच्या अंमलबजावणीवर कोणीही आक्षेप घेणार नाही असाही ठराव पारित करण्यात आला होता. मात्र बांधकाम सुरू होण्यापूर्वीच एकतीस जानेवारीलाच लोखंडी कमान उभारून त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फलक लावण्यात आले. त्याला गावकऱ्यांनी विरोध दर्शवला असता हा फलक तेरा फेब्रुवारीला पोलिसांनी काढण्याचा प्रयत्न केला.
याला गावातील शेकडो बौद्ध बांधवांनी विरोध दर्शवत गावाच्या प्रवेशद्वारावरच आळीपाळीने ठिय्या आंदोलन सुरू केले होते. दरम्यान बावीस फेब्रुवारीला प्रवेशद्वाराच्या दुसऱ्या बाजूला शामियाना टाकून हजारो नागरिकांनी विरोध दर्शवत ही लोखंडी कमान काढून योग्य बांधकाम करावे अशी मागणी केली होती. त्यामुळे दोन्ही गट आमने सामने ठिय्या आंदोलनाला बसल्याने गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं. परिणामी सहा मार्चला ग्रामसभा घेऊन या वाद मिटवण्याचा गावकऱ्यांनी निर्णय घेतला होता. मात्र काही गावकऱ्यांनी ही ग्रामसभाच अवैध असल्याचं सांगत विरोध दर्शवला आणि गाव सोडण्याचा निर्णय घेतला. गावात सामाजिक सलोखा कायम राहावा तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा प्रशासनाने मध्यस्थी करत काल सायंकाळी दर्यापूर येथे लेखी पत्र देत आश्वासन दिले. मात्र आपल्या मागणीसाठी गावातील शेकडो बौद्ध बांधवांनी गाव सोडून बुधवारी मंत्रालयावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. याच पार्श्वभूमीवर पांढरी खानमपूर गावात कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी गावामध्ये संचारबंदी लागू करण्यात आली. याच मुद्द्यावर आज मोठ्या प्रमाणात लोकांनी एकत्र येत आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांकडून पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. त्यानंतर आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या पाच दिवसापासून खानापूर गावच्या प्रवेशद्वाराचा वाद सुरूच आहे. यावरून स्थानिकांनी आंदोलनही केले होते. यानंतर पोलिसांनी संचारबंदी लागू केली होती. मात्र संचारबंदी झुगारून मोठ्या संख्येने आंदोलक अमरावतीत पोहोचले.
गेटवरच्या पोलिसांनी त्यांना अडवलं तरी ते ऐकत नव्हते आणि पोलीसवर ज्यावेळेस मध्ये घुसून काही गडबड करणार होते त्या दरम्यान पोलिसनी लाठीचा वापर केला हलका आणि त्यांना डिस्पर्स केलं. पण डिस्पर्स केल्यानंतर जो मॉब आहे त्यांनी जाऊन दुरून सर्व दगडफेक केलेली आहे. त्याच्यामध्ये काही गाड्यांचे काच फुटले, काही पोलीस जखमी झालेले आहेत आणि त्या क्रॉ आणखी व्हायलंट जो मॉब झाला होता त्याला डिस्पर्स करण्यासाठी माइल्ड लाठीचार्ज केला. त्यानंतर अश्रुधूरचे वापर केलेला आहे. तर मॉब जो आहे तो जो व्हायलंट झाला होता तो पूर्णपणे डिस्पर्स झालेला आहे. आमची पहिली प्रायोरिटी की गावात शांतता राहावे, शहरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अफवावर कोणी विश्वास ठेवू नये.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.